श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे योगिनी एकादशी. तर या दिवशी तो घरात संध्याकाळी एक असा एक दिवा लावायचा आहे जेणेकरून त्याने तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, कुटुंबाची प्रगती होणार आहे. तर कसा दिवा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे तो मी या व्हिडिओत सांगणार आहे. योगिनी एकादशी प्रत्येक महिन्यात 2 एकादशी व वर्षभरात 24 एकादशी येत असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक एकादशीचं महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं, कारण प्रत्येक एकादशी तिथीला आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांची पूजा करत असतो. यामुळे आपल्याला प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांचं दर्शन होत असतं. तसेच योगिनी एकादशी ही सर्व वाईट पाप, वाईट कर्म यातून मुक्तता होण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर एकादशी म्हटलं तर कितीही प्रखर पितृदोष असेल तरी देखील या दिवशी श्रीमद भागवत ग्रंथाचं जर पारायण केलं तर त्याने कितीही पितृदोष कठोर असू द्या त्याने मुक्त होत असतो, प्रखर हा दोष दूर होत असतो. तर या दिवशी आपण एकादशी म्हटलं तर काही उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आज मी एक उपाय सांगणार आहे. योगिनी एकादशी या दिवशी व्रत म्हणजेच उपवास करून आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली तर आपल्या हातून नकळत काही छोटी मोठी पापं घडली असतील, त्याचबरोबर कोणी काही शाप दिला असेल तर या सर्व पापांतून मुक्तता होत असते. या महत्त्वाच्या दिवशी काही उपाय केले जातात. तर आज मी एक उपाय सांगणार आहे. आज योगिनी एकादशी, या एकादशीच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला घरात 4 दिवे लावायचे आहेत, जेणेकरून बघा याने तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होईल, मुलं अभ्यासात प्रगती करणार आहेत, त्याचप्रमाणे पतीचं कामात देखील प्रगती होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या काही आर्थिक समस्या असतील, काही आर्थिक संकट येत असतील तर ती देखील दूर होणार आहे. धन संपत्ती देखील वाढणार आहे. घरात पैसा येण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा मी उपाय सांगणार आहे. तर आज सायंकाळी दिवा लागण्याच्या टायमाला हा तुम्हाला उपाय करायचा आहे, कारण दिवा लागण्याची ही जी वेळ आहे ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. हा उपाय तुम्हाला घरातच करायचा आहे. जर तुमच्या घराची प्रगती, मुलांची प्रगती, कुटुंबाची प्रगती होत नसेल आणि घरात जर पैसा टिकत नसेल किंवा पैसा जर येत आहे परंतु तो पैसा आला तर काही ना काही कारणांनी, जसं की आजारपण असो किंवा काहीही कारण असो, त्याने त्या कारणाने तो पैसा टिकत नसेल तर सतत पैशाच्या समस्या घरात येत असतील आणि घरात लक्ष्मी येते पण ती स्थिर राहत नाही आणि तर तिला स्थिर ठेवण्याचं देखील तितकंच महत्त्व आहे. तर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी विशेष स्थितीवर काही उपाय केले तर ती नक्कीच स्थिर राहते. घरात सतत भांडणं, कलह, वादविवाद, त्याचबरोबर विवाहाविषयी काही समस्या असतील, काही सतत आजारपण जर घरात येत असतील, काही आर्थिक संकटं जर येत असतील तर हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असा हा उपाय आहे. तर या उपायास करण्यासाठी तुम्हाला 4 मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तर बघा, ह्या घेत असताना त्या तुटल्या फुटलेल्या नसाव्यात, स्वच्छ असाव्यात. आधी वापरलेल्या असल्या तरी काहीच हरकत नाही, परंतु त्या कुठेही तुटले फुटलेल्या नसाव्यात. आणि यानंतर या मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत आणि घेतल्यानंतर त्यामध्ये दुहेरी कापसाची मिळून एक वात तयार करायची आहे. अशा तुम्हाला 4 पंत्यांमध्ये 4 वाती घालायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. त्यानंतर हे दिवे आहेत ते एका ताटामध्ये घेऊन त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकायची आहे. लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता तिच्यात अधिक असते. या 4 दिव्यांनी तुमच्या घरातील माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिला ओवाळून घ्यायचं आहे. नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही श्रीकृष्णांची मूर्ती असेल तर तिला देखील ओवाळलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर तुमचं हे ओवाळून झाल्यावर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही सांगायच्या आहेत, त्या माता लक्ष्मीला व श्रीहरी विष्णूंना सांगायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाचं एखादं फूल अर्पण करू शकता, मिठाई अर्पण करू शकता, जे शक्य असेल ते तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे, ज्या समस्या आहेत त्या तुम्ही सांगायच्या आहे. व नंतर घरातील या दिवे आहेत ते घरातील 4 कोपऱ्यांमध्ये हे दिवे तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावर हे दिवे ठेवायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या घरातील ज्या काही समस्या आहेत तुमच्या त्या दूर होणार आहे आणि माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. घरात चहूबाजूंनी पैसा येऊ लागतो आणि पैसा येण्याचं मार्ग देखील मोकळे होतात.
व माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, आपल्या कुटुंबाची प्रगती होऊ लागते. त्यामुळे हा उपाय या तिथीला आवर्जून करा. त्यानंतर हे जे दिवे आहे ते बघा जास्तीत जास्त वेळ चालू राहतील, तर याची मात्र तुम्ही आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे दिवे आहे ते दुसऱ्या दिवशी बघा त्या दिव्यामध्ये तुम्ही कापसाच्या वाती आणि लवंग जे आहे ती घ्यायची आहे चारही दिव्यांमधले, आणि थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्यांनी ते जाळून टाकायचं आहे. आणि हे जे दिवे आहेत ते तुम्ही पुन्हा स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. आणि जे तांदूळ जे आहे दिव्याखालचे ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. हा अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा अतिशय साधा उपाय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन ती स्थिर देखील राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.